नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya News Live मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आढावा घेण्यासाठी लोहा शहरामध्ये आलोत आणि एकंदरीत आज आपण आहोत वार्ड क्रमांक 7 म्हणजे प्रभाग क्रमांक 7मध्ये येथील नगरसेवक पदाचे उमेदवार वाघमारे युवराज वसंतराव यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या अगोदर ते 13च्या अगोदर देखील नगरसेवक होते. या अगोदर देखील राजकीय पार्श्वभूमी बरीच आहे, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल आणि एकंदरीत सर्व खूप चांगल्या प्रकारचं काम करणारं नेतृत्व म्हणून त्यांची एक चांगली लोहा शहरामध्ये ओळख आहे. त्यांची संवाद साधणार आहोत. सर नमस्कार. सर, एकंदरीत पाहायला गेलं तर आपण या अगोदर देखील नगरसेवक होतात, आता पुन्हा देखील यावेळेस देखील तुम्ही आहेत हो. आणि एकंदरीत जनतेमध्ये फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया कशा भेटतात, काय वाटते?
मागील काळामध्ये माझ्या या मराठ गल्ली या वार्डमध्ये मी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे.
बरं बरं
2008मध्ये 2008 ते 13मध्ये त्या मराठ गल्ली या भागातून मी बहुमताने तिथं विजयी झालो. त्या भागातील परिसरातील त्या रस्ते, नाली, पाणी पुरवठा, स्वच्छता या सर्व गोष्टी त्या भागातील त्या त्या काळामध्ये योग्यरित्या प्रभावीप्रमाणे राबवून त्यातील जनतेसाठी सर्व काही सुखसोयी उपलब्ध करून दिल्या. त्याचबरोबर त्या भागातील सभागृह, त्या भागातील सांस्कृतिक सभागृह म्हणून माननीय अमरनाथ राजूरकर साहेब यांच्या फंडातून तिथं एक 5 लाख रुपयाचं सभागृहसुद्धा तिथं बांधण्यात आलं. त्याशिवाय त्या भागामधील <clears throat> सौर ऊर्जा या पद्धती हे सुद्धा त्या भागामध्ये पूर्ण वार्डमध्ये बसवण्यात आली. 2013 व 2013च्या त्यानंतर 2013ची निवडणूक लढवली. त्यावेळेस प्रभाग पद्धती होती. त्यावेळेस त्या प्रभाग पद्धतीमध्ये म्हणजे त्यावेळेस प्रभाग पद्धती असल्यामुळे प्रभागामध्ये आम्ही एकूण 4 जण निवडणूक लढवली व 4ला 4ही जणं आम्ही प्रचंडमध्ये मताधिक्याने निवडून आलो.
बरं, नंतर आता यावेळेस देखील आपण फिरत आहात, लोकांच्या प्रतिक्रिया कशा येतात? लोक घरला गेल्यानंतर भेटल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत?
ह्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी उमेदवारी अर्ज दाखल केला त्यानंतर तेव्हापासून माझ्या प्रभागातील जनता मागील माझ्या 2008 ते 2013 व 2013 ते 2018च्या काळातील माझ्या कामाचा अनुभव ह्या जनतेला आलेला होता. ह्या जनतेला आलेल्या कामाच्या अनुभवावरून ही जनता माझ्यावर विश्वास पूर्वीचा कामामुळे आताही माझ्यावर भरपूर चांगल्या प्रमाणात विश्वास ठेवत आहे. मागील काळामध्ये 2018 ते 2023च्या पंचवार्षिक कालावधीमध्ये मी निवडणूक लढवली नसल्याकारणाने येथील जनतेला माझी उणीव चांगल्या भरपूर प्रमाणात भासली व त्यामुळं ते जनता आज मतदानाच्या दिवसाची वाट बघत आहे, केव्हा मतदानाचे दिवस येईल आणि केव्हा युवराज वाघमारे यांना मतदान करून भरघोस मतदान निवडून देऊन राहिलेल्या ह्या भागातील काही समस्या असतील, काही रस्त्याचे प्रश्न, वाढीव भागातील रस्त्याचे प्रश्न असतील व या नवीन प्रभागामध्ये <clears throat> शहरातील एक रमना तंडा हा आमच्या ह्या प्रभागामधील नवीन भाग आहे व देवणेवाडी हा नवीन भाग आहे. या भागाला शहरातून जात असताना कच्चा रस्ता असल्यामुळे त्या भागातील नागरिकांना खूप अडचणीचा सामना करावा लागत आहे. पावसाळ्यामध्ये खूप चिखल साचत आहे, चिखल होत आहे. त्या भागाचा तो रस्ता येत्या काळामध्ये युवराज वाघमारेच करू शकतो हा तेथील जनतेला विश्वास असल्यामुळे तेथील देवणेवाडीतील जनता व रमना तांड्यावरील जनता माझ्यासाठी भरपूर भरपूर प्रमाणामध्ये मतदान करून मला विजयी करण्यासाठी वाट बघत आहे.
नक्कीच सर, त्यासोबतच आपण खूप चांगल्या प्रकारचं काम करता आणि करणार देखील आहात. त्यासोबतच एक टीका झाली की एका घरातले सहा आणि तुम्ही नगराध्यक्षाजवळचेच पाहुणे आहेत, याचं नेमकं काय कारण काय काय वाटतं या संदर्भात, काय वाटतं?
विरोधकांना नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी व आमच्या टीमवर टीका करण्यासाठी कुठलाही वैचारिक मुद्दा नाही आहे, त्यांच्याकडे कुठला विकासाचा विजन नाही आहे. ज्यांच्या नेतृत्वात त्यांनी काम करत आहेत त्यांचे विद्यमान आमदार चिखलीकर साहेब या भागामध्ये 2-3 वेळेस, तिसरी वेळेस हे तिथले प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कुठल्याही जनतेच्या अडीअडचणी त्यांना सोडवण्यामध्ये यश आलं नाही. त्याच्यावर त्यांना आमच्यावर टीका करण्यासाठी कुठलीही वैचारिक मुद्दा, विकासात्मक मुद्दा नसल्या कारणामुळं त्यांनी हा जो मुद्दा घेतला आहे, एका घरातील सहा ही उमेदवार आम्ही नाहीत मुळामध्ये, ही जी गोष्ट त्यांनी बोलत आहे ती 100% धादांत खोटी आहे. त्यांचा स्वतःचा प्रचार पूर्ण खोटेपणावर आधारित आहे. मी माझे वडील वसंतराव गणपतराव वाघमारे 1993 ते 1998 ह्या काळामध्ये, ह्या पंचवार्षिक काळामध्ये शिवसेनेकडून नगरसेवक होते. त्यानंतर 1998ला माझे वडील शिवसेनेकडून उमेदवार होते व माझ्या वडिलाच्या विरोधात जे आरोप करत आहेत की गजानन सूर्यवंशी यांचे आम्ही एका परिवारातले, गजानन सूर्यवंशी यांचे काका कल्याण सावकार सूर्यवंशी हे 1998च्या काळामध्ये माझ्या वडिलाच्या विरोधात निवडणूक लढवली. आम्ही जरी एका नात्यातले असलो तरी वेगवेगळ्या पक्षात काम करत असल्यामुळे आम्ही एकमेकाच्या विरोधात सुद्धा निवडणूक लढलेली आहे. ही गोष्ट मागील काळात झाली. त्यानंतर 2008पासूनला ज्यावेळेस मी 2008ला शिवसेनेकडून निवडणूक लढवली आणि मी विजयी झालो. त्यानंतर 2013ला मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला व 2013 ते 18मध्ये सुद्धा विजयी झालो. आणि मागच्या काळामध्ये मला काँग्रेसने उमेदवारी नाही दिल्यामुळं मी काँग्रेस पक्षामध्ये मागील 5 वर्ष काम केलं आणि त्यानंतर ह्या 25च्या निवडणुकीच्या काही दिवसा अगोदर मी भाजप पक्षामध्ये प्रवेश करून येथील भाजपची उमेदवारी मिळवली. ती फक्त माझ्या कर्तृत्वाच्या जीवावर, मागील माझ्या कामाच्या जीवावर, ह्या काम कर्तृत्वावर मी निवडणूक लढली, उमेदवारी मिळवलेली आहे. आणि आमच्यावर टीका करण्यासाठी विरोधकांकडे कुठलाही मुद्दा नसल्यामुळे त्यांनी परिवारवादाचा मुद्दा उपस्थित केला आहे.
नक्कीच परिवाराचा विषय चालत होता, कारण त्यांनी सांगितलं की 2 ते 3 दशकापासून सातत्यानं राजकारणामध्ये आहेत आणि राजकारणामध्ये काम करत असताना त्यांच्या कर्तृत्वाकडे पाहून, कामाला पाहून तिकीट दिले. त्यासोबतच भाऊ, जर आपण यावेळेस नगरसेवक झालात तर आपल्याला कशा प्रकारचे अजून काय काय कामं करायचे?
यावेळेस ह्या 2002 तारखेच्या मतदानाच्या दिवशी माझ्या प्रभाग क्रमांक 7मधील जनता मला भरपूर बहुमताने विजयी करणार हा माझा 100% मला विश्वास आहे. मी नगरसेवक म्हणून निवडून आल्याच्या नंतर माझ्या प्रभागातील तांडा, रमना तांडा व माझ्या प्रभागातील देवनेवाडी ह्या दोन्ही गावाला जोडण्याकरता लातूर हायवेपासून त्या गावापर्यंत जाणारा जो रस्ता कच्चा आहे तो कच्चा RCC रस्ता करून त्या भागातील लोकांकरता जाण्याकरता पक्का रस्त्याची व्यवस्था करून देईल. त्या भागामध्ये पाणीपुरवठा योजना ही मंजूर झाल्यामुळे त्या भागातील फक्त पाणीपुरवठा योजना जोडणी बाकी शिल्लक आहे. येत्या 2-3 महिन्यामध्ये ती जोडणी पूर्णतः जाऊन त्या भागामध्ये मुबलक पाणीपुरवठा, वेळेवर पाणीपुरवठा होईल. त्या भागातील देवनेवाडी या भागातील लहान मुलांकरता अंगणवाडी शाळेची कमतरता आहे. त्या भागात त्या अंगणवाडी शाळेची प्रस्ताव तयार करून त्या भागामध्ये अंगणवाडी शाळा कशी आणता येईल यासाठी मी प्रयत्नशील राहील. त्याचबरोबर त्या अंतर्गत देवनेवाडी व रमनातांडा या भागातील अंतर्गत जे काही रस्ते, नाली ही शिल्लक आहेत ती सुद्धा येत्या काळामध्ये पूर्णत्वास नेईल. या प्रकारे ह्या दोन ग्रामीण ह्या दोन भागाचा विकास आणि ह्या भागाला शहराला जोडण्याचं काम 100% माझ्या मार्फत करण्यात येईल. त्याचबरोबर लोहा शहराला, त्याचबरोबर माझ्या प्रभागातील खंडोबानगर भागामध्ये <clears throat> तेथील रहिवाशांना लाईटच्या पोलची अडचण आहे. त्या भागातील लोकांना जे घरं बांधल्याच्यानंतर त्यांना ते लाईटचे पोल जवळजवळ 300 ते 500 फूट लांब अशा अंतरावर त्यांची लाईटची कनेक्शन आहेत. त्या भागातील लोकांच्या घरापर्यंत लाईटचे पोल कसे पोहोचतील, 100% ह्या येत्या निवडणूक झाल्याच्यानंतर येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये त्या प्रत्येक घरापर्यंत लाईटचा पोल पोहोचती होईल. त्या भागातील रस्ते व नाली जी शिल्लक आहेत तीसुद्धा पूर्ण करण्यात येईल. त्या प्रकारे त्या भागातील लोकांचा पाणीपुरवठ्याच्या योजनेच्या मार्फत त्या भागातील लोकांचा पाण्याचा सुद्धा प्रश्न 100% मिटण्यात 2 ते 3 महिन्यामध्ये हा संपुष्टात येईल. त्या भागात कुठलीही रस्ते, नाली, पाणीपुरवठा, स्वच्छता व लाईट ह्या कुठल्याही प्रकारची अडचण या 2 ते 3 महिन्यातच राहणार नाही, ह्याची मी आज तेथील रहिवाशांना ग्वाही देतो.
नक्कीच भाऊ, फार आपलं व्हिजन चांगलं आहे. प्रश्न असा विचारला परंतु आपण बरी मोठी कामाचं व्हिजन सांगितलंच. खरंच तुमच्यासारखी माणसं, उच्चशिक्षित माणसं राहणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपला एक 2-3 दिवसापूर्वीचा एक व्हिडिओ फार व्हायरल झाला होता, आपण संपूर्ण चर्चेमध्ये बोलत होता. हा नेमका प्रसंग काय होता आणि काय म्हणजे पद्धतशीर तुझा कार्यक्रम काय केला?
प्रसंग नेमका <clears throat> मागील काळामध्ये नगराध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी त्यांच्या वचननाम्यामध्ये त्यांनी जे काही लोहा शहराअंतर्गत <clears throat> महामानवाच्या स्मारकांचा विषय घेतला होता, त्यांच्या नगराध्यक्ष काळात त्या 5 वर्षामध्ये त्यांनी महामानवाच्या स्मारकासंदर्भात त्यांच्या स्वतः त्यांनी जे काही म्हणजे त्यांनी वचननामा दिला होता तो पूर्णत्वास करण्याकरता त्यांचे प्रयत्न झाले. त्या प्रयत्न करत असताना त्यांना काही येथील <clears throat> राजकारणाच्या कारणास्तव त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा बसवण्याकरता परवानगीसाठी अडचण आली. त्यांना महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी जागेच्या NOC करता प्रशासनाच्या स्तरावर आपल्या स्थानिक काही नेत्यांनी, स्थानिक नेत्यांनी म्हणण्यापेक्षा आपल्या विधानसभेच्या नेत्यांनी त्यांना आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचा अंतिम परवानगी कलेक्टर ऑफिस लेवलवर ती परवानगी तिथं ठराव मंजूर होऊनसुद्धा ती परवानगी आमच्या हातामध्ये नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांच्या हातात पडण्यापासून त्यांनी त्यांचं वजन वापरून रोखण्याचं काम केलं. आणि त्याचनंतर महात्मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळासुद्धा लोहा शहरात बसत असताना त्याचप्रमाणे त्यांनासुद्धा अडवण्यात आलं. अशा काही घटना लोहा शहरामध्ये घडल्या व त्या घटनेच्या विरोधात आत्ताचे राष्ट्रवादीचे उमेदवार शरद पवार हे त्यावेळेस त्यांच्या विरोधात होते आणि ह्या सगळ्या घटना घडत असताना ते चिखलीकर साहेबांच्या विरोधात होते. आज ते चिखलीकर साहेबांचे समर्थक झाले. आज ते चिखलीकर साहेबांकडून उमेदवार झाल्यामुळं त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी सारून बाजूला ठेवून त्यांनी नगराध्यक्ष यांच्यावर टीका करण्याचं काम करत आहेत.
नक्कीच त्यासोबतच जाता जाता संपूर्ण प्रभागातील जनतेना काय आवाहन कराल, काय सांगाल, आवाहन काय कराल?
माझ्या प्रभाग क्रमांक 7 मधील गौंडी गल्ली, मराठ गल्ली, बुरुड गल्ली, गवळी गल्ली, वडार गल्ली, श्रीरामनगर, <clears throat> लोहार गल्ली व त्याचबरोबर लोहा खंडोबा नगर, देवणीवाडी व रमणातंडा या भागातील सर्व मतदारांना विनंती करतो की येणाऱ्या 2 <clears throat> तारखेला कमळ या निशाणीसमोर बटन दाबून आपल्या